नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra channel मध्ये आपले स्वागत आहे.
तर अवघड आहे. हे जर खरं असेल, देवदेवतांची विटंबना होणार असली हिंदू धर्माच्या, तर मग अवघड आहे. ह्यो विषय अवघड होऊन जाईल. कारण माता अहिल्यादेवींनी महादेवांचे मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे, मंदिरं बांधलेले आहेत. आम्हाला हिंदू धर्माला हा देवदेवतांची पाठ पूजा करण्याचा अधिकार बी बहाल झालेला आहे. गोरगरीब हिंदू जनता कुलदैवत मानते, कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आणि महादेव हे कुलदैवत. कुलदैवतावर तर कोणी जर असं करत असेल तर हे अवघड आहे. आमच्याकडे पण एक व्हिडिओ आला आहे, कोणचा आहे मला माहीत नाही, पण मी हे विशेष करून दाखवतो तुम्हाला. हे कुठला आहे, काय आहे, काय माहिती नाही याची. कुठलाही मुद्दाम दाखवतो आपण. जरा एक मिनिटाचा जर वेळ घेतला आणि मीडियाच्या बांधावून जर दाखवला तर बरं होईल.
कोण आहे तो त्या व्हिडिओमध्ये?
कोण आहे का मला काय माहिती नाही, परंतु हे मला एक मी हिंदू धर्माचा कट्टर आहे, त्यामुळं मला हे दाखवणं आवश्यक वाटतंय, म्हणून मी हे तुम्हाला एवढं दाखवतो की हा बघा व्हिडिओ कुठला आहे, काय मला काय माहिती नाही, पण ह्यो एक मिनिटासाठी मुद्दा म्हणून दाखवतोय. हा नंदी महादेवाच्या समोर नंदी आहे, महादेवाच्या समोर नंदी आहे, महादेवाच्या समोर नंदी आहे आणि या नंदीच्या पाठीमागच्या बाजूनं बसून अश्लील चाळे सुरू येतात, अश्लील चाळे हे सुरू येतात, अश्लील चाळे अश्लील चाळे सुरू येतात. आणि हे महाराष्ट्रात आणि भारत देशात आम्ही कधी बघितलेलं नाही. अहिल्या मातेने आम्हाला पूजा करायची शिकवली, महादेवाचे मंदिर उभा केले. आणि जर हा कोणत्याही धर्माचा असो, धर्माचा म्हणतो, आम्हाला काय देणं घेणं नाही, कोणाचा असो, याच्यावर कठोर कठोर कारवाई व्हायला पाहिजे. ह्यो कुठला व्हिडिओ आहे हा शोधून काढला पाहिजे. विशेष करून मुख्यमंत्री साहेबांना सांगणं आहे की ही पॅन्टची चेन पण खोलतोय आणि दोन्ही पाय नंदी देवाच्या बाजूला ठेवले, नंदी देवाच्या बाजूला दोन्ही पाय ठेवले आणि ते अश्लीलता असल्यासारखं ते त्याच्यावरती करतोय. हा कोणी काय माहिती नाही, परंतु ही हिंदू धर्माला डाग आहे, हिंदू धर्माच्या संस्कृतीला डाग आहे. विटंबना करणं ही कलंक आहे. अहिल्या मातेनं देवदेवतांचा जीर्णोद्धार केला महादेवाचा, आणि तिथंच जर ह्या असल्या कोण पैदाशी आहेत हे जर असं करत असल्या तर हा अवघड विषय. म्हणून म्हणतो मी, देवदेवतांची अशी विटंबना करणारावर मोका लावला पाहिजे. याच्यावरती हा कोणे शोधून तातडीनं काढून नसता मग आम्हाला आमच्या हातात आंदोलन घ्यावं लागणार आहे.
हा, आमच्या हातात आम्हाला आंदोलन घ्यावं लागणार आहे. मी सगळे व्हिडिओ हे मीडियांना देतो. मी हे व्हिडिओ मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा देणार आहे. हा मोका लागला पाहिजे. हा कोणी पण असू द्या, कुठला आहे काय आहे, याचा शोध पोलिसांनी तातडीनं घ्यायचा आहे आता. आणि मी शिंदे साहेबांना सुद्धा देणार आहे.
पण त्याच्यात त्याच्यात अशी एक चर्चा कानावर येते सोशल मीडियामधून, ज्या काही पोस्ट आम्ही पत्रकार वाचतो आहोत त्या पोस्टनुसार त्या त्यामध्ये.
S B news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.